नमस्कार, पोलीस काकाच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. पुणे शहरातील अन्सारी कुटुंब वर्षविहारासाठी लोणावळ्यातील भुशी डॅमवर गेले होते. रेल्वे वॉटरफॉलवर पर्यटनाचा आनंद घेताना त्यांचा तोल जाऊन ते धबधब्यात पडले. सर्वांनी एकमेकांना आधार देण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याच्या प्रवाहात पाच जण वाहून गेले. त्यातील तिघांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आले आहे. महिला आणि दो दोन मुलांचा मृतदेह सापडला असून इतर दोन मुलांचा शोध सुरू आहे. धन्यवाद. अधिक माहितीसाठी पोलीस काकाच्या वेबसाईटला जरूर भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.